नमस्कार. पैसा आणि माणूस याविषयी तुम्हाला अंतर्मुख करायला लावणारा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, परंतु अशाच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी तुमचा सपोर्ट हवा आहे. अद्यापही तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि कॉमेंटमध्ये एक छान कॉमेंट सुद्धा करा. सुंदर मनाला ओढ असते, सुंदर माणसाला ओढ असते सुंदर विचारांची. सुंदर विचारांना गरज असते समजून घेणाऱ्या लोकांची. पण हल्ली काय झालंय की माणसं माणसाला कमी समजून घेतात आणि पैशाला ते जास्त महत्व देतात आणि मग पैशासाठी वाटेल ते या पद्धतीप्रमाणे अगदी नाती आणि चारित्र्याशी सुद्धा तडजोड केली जाते. पैसा हा जगण्यासाठी अगदीच गरजेचा आहे हे सध्या सत्य अद्याप कुणी नाकारलेलं नाही. तरी माणूस पैसा कमावतो, पैसा माणसाला नाही ही पण म्हण खोटी ठरली. हल्ली पैसाच माणसाला कमवायला लागलाय आणि माणुसकी त्या ठिकाणी मेली आहे. आपलेपणा, लोकांची विचारपूस हे हल्ली सगळं संपत चाललंय. उरलंय ते फक्त तुझ्याकडे पैसा आहे तोच अलीकडे फ्रेंड्स, रिलेटिव्ह असतो आणि तिथंच नातं हे टिकतं. तिथेच नाते गोते आणि बाकी उरलेला माणूस फक्त फायद्यासाठी किंवा कामापुरता उपयोगासाठी एवढाच त्याचा उपयोग. पैसा आणि माणूस सहज मिळाला की दोन्ही गोष्टींची कदर राहत नाही. पैसा आणि नाती यामध्ये जर एक निवडावं लागलं तर मला वाटतं की नाती निवडा, कारण पैसा आयुष्यभर कमावला जाऊ शकतो पण नाती मात्र आयुष्यभर कमवता येत नाहीत हे वास्तव आहे. पैशानं माणूस काय करतो, सुखसोयीची साधनं विकत घेऊ शकतो पण सुख आणि समाधान घेऊ शकत नाही हे वास्तव आहे. त्यामुळं ज्यावेळी माणसाकडे पैसा नसतो त्यावेळी पैसा माणसाला खेळवतो. ज्याच्याजवळ पैसा आहे त्याच्याजवळ अक्कल नाही आणि ज्याच्याजवळ अक्कल आहे त्याच्याजवळ पैसा नाही असं म्हटलं जातं. आणि ज्याच्याकडे पैसा व अक्कल दोन्ही पण आहे त्याच्याकडे माणुसकी आता शिल्लक राहिलेली नाही हेही वास्तव आहे. पैसा संकटात माणसे जोडतो, आपल्या पारख्याची पारख दाखवतो. पैशासाठी माणसं स्वार्थासाठी जवळ येतात तर कधी पैशासाठी असलेली नाती पण दुरावतात. आणि माणसं असतात पण प्रेम करण्यासाठी आयुष्यात शेवटी आठवत राहतात. पैसा असतो फक्त वापरण्यासाठी, पण लोक पैशावर प्रेम करतात आणि माणसाचा वापर करतात.
ज्यावेळी माणसाकडे पैसा येतो त्यावेळेस माणूस पैशाच्या जीवावर माणसं खेळवतो. खरंच पैसा एवढा मोठा कधी झाला हा प्रश्न आहे. पैसा एवढा मोठा तेव्हाच झाला जेव्हा माणसातला माणुसकीपणा मेला. पण लक्षात घ्या, पैसा माणसाला वर नेऊ शकतो, पैसा माणसाला वर नेऊ शकतो, पण माणूस कधीही पैसा वर नेऊ शकत नाही. त्यामुळं नाती जपा, माणसं जपा. धन्यवाद.